आज मी तुमच्याबरोबर एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. काय माहीत की पुढे जाऊन तुमच्यासाठी ही रेसिपी म्हणजे फायदेशीर ठरेल. तर फाटलेल्या दुधाचं तुम्ही करता काय, तर मी अशा प्रकारे रेसिपी बनवते. तर पहिल्यांदा मी कढईमध्ये दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये हे 1 लिटर दूध फाटलं होतं. मग त्याला मी अशा प्रकारे म्हणजे एका कापडामध्ये गाळून घेतलं आणि ह्या जे दूध होतं ना त्याच्यामध्ये टाकलं. तर तुम्ही म्हणाल दूध का टाकलं मग, कारण कधीही पनीर असं थोडंसं फाटलं की मग काय होतं, हार्ड होतं आणि दूध टाकलं की थोडंसं सॉफ्ट व्हायला मदत होते, म्हणून त्याच्यामध्ये दूध टाकून घेतलं. आणि लवकर करपणार पण नाही, म्हणजे नुसतं पनीर जर वापरलं तर ते करपू शकतं, म्हणून थोडंसं दूध घालायचे. दूध कमी जास्त केलं तरीही चालेल. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार साखर घालायची आणि विलायचीची पूड घालायची. तर हे आपल्याला आता साखर पाणी सोडेल, पण पाणी जोपर्यंत ह्याचं पूर्ण अब्झॉर्ब करत नाही पनीर तोपर्यंत छान असं परतून घ्यायचे. बघा हे छान परतलंय. याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालते. जर दूध हे म्हशीचं असेल, जास्त असं तुपट असेल तर तूप नाहीत घातलं तरीही चालेल. जास्त पनीरला तूप नव्हतं म्हणून मी ॲड केलेलं आहे. आता काय करायचं, कुठलाही तुम्ही केक टीन घ्या किंवा कुठलाही घरातला डब्बा घ्या, त्याला तुम्ही बटर पेपर लावून घ्यायचा, म्हणजे इझिली नंतर रिमूव्ह होईल. तर याच्यामध्ये मी काय करणार आहे, हे पनीरचं निम्मं मिश्रण काढून घेणार आहे आणि निम्म्यामध्ये मी ॲड करणार आहे चॉकलेट आणि कोको पावडर. तर पहिल्यांदा हे छान असं सेट करून म्हणजे छान असं प्रेस करून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं आणि गॅस लगेच बंद करायचा. आता आपण चॉकलेट घालणार आहोत ना, म्हणून चॉकलेट करपू शकते, म्हणून गॅस बंद केला तरीही चालेल. त्याचबरोबर 1 चमचा मी कोको पावडर ॲड केलेली आहे. चॉकलेटनी छान अशी टेस्ट येते. कोको पावडर नुसती ॲड केली तर थोडंसं असं कडवटपणा जाणवू शकतो म्हणून. तर हे छान असं मिश्रण आपलं तयार झालं. लगेच आता त्याच्यावरती आपण टाकणार, म्हणजे पहिलं जे पनीरचं आपण मिश्रण काढलं होतं त्याच्यावरती हे काढून घ्यायचे. आता बघा 1 लिटर दुधामध्ये फक्त एवढंसं पनीर निघलं होतं आणि ही जी म्हणजे मिठाई म्हणू शकतो आपण याला किंवा केक म्हणा, काहीही म्हणा, तर हे खूप असं थोड्याशा क्वांटिटीत झालं. तर मी काय करते, याच्यावरती अजून मेल्टेड चॉकलेट म्हणा किंवा मावा आहे ना आपला खावा, तर तोही तुम्ही छान असा परतून त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून पण तोही तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे 3 लेअर छान असे बनतील. पण इथं मी टाकलेली आहे ग्रेट करून डार्क चॉकलेट. चॉकलेट म्हटलं की मुलांना खूप आवडतं आणि चॉकलेटने अजून टेस्ट वाढते म्हणून. आणि नुसते चॉकलेटचं केलं ना तर थोडंसं कडवट लागतं, म्हणून मी अर्धं असं दुधाचंच ठेवले. आता याला काय करायचं, बाहेरच सेट करायचं, फ्रीजमध्ये सेट नाही करायचं, कारण फ्रीजमध्ये जर सेट करायला ठेवलं तर नंतर असं चिकट झाल्यासारखं होईल, पाणी सोडतं ते, त्यामुळं बाहेरच छान असं सेट करायचं आणि मस्त मस्त असा हा केक म्हणू शकतो किंवा मिठाई कलाकंद टाईप, म्हणजे कलाकंद जसं लागतं तशाप्रमाणे हे लागतं. तर मस्त हे सेट झालेलं आहे. मी आता तुम्हाला कट करून दाखवते. तर ही एकदम सोपी रेसिपी आहे, म्हणजे दूध जर खराब झालं तर नक्की हे ट्राय करू शकता. पनीर तर बनवतोच आपण, पण कधी कधी जर हार्ड पनीर बनलं तर व्यवस्थित आपलं पनीर बनत नाही. म्हणजे ही जे दुधाचं मिश्रण आहे ते हार्ड असेल तर पनीर व्यवस्थित बनत नाही, म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. आमच्या घरात तर सगळ्यांची खूप आवडीची आहे, तुमच्या घरात ही बनू शकते, म्हणून तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते.
तर याला मी आता कट करून दाखवते. बघा व्यवस्थित असे पीस कट झालेले आहेत याचे. थोडंसं जर जास्त तुम्ही हार्ड केलं तर मग ही तुटू शकतं, म्हणून थोडंसं मॉइश्चर म्हणजे थोडंसं दूध आपण जेव्हा परततो ना त्यावेळेस असतानाच ह्याला हे करा, एकदम पण ड्राय करून घेऊ नका. आणि छान असं बाहेर सेट केलं की हे मस्त अशी रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका.